हे गायज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहेत सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गायज, मी तुम्हाला दिसत असेल एवढी सुंदर आंघोळ केलेली, पण आंघोळ केलेली नाही अजून. सकाळचे वाजले ते सात आणि मी चालली आहे माझ्या मम्मीच्या इकडे मच्छी मच्छी आणायला, मासे आणायला चालली आहे मी. तर मी आणि प्रतीक जाणार आहे आणि मस्तपैकी तोंडात पाय धुतले, ते आंघोळ नाही केली, कारण की कसं मार्केटमधून आल्यावरती अंगाचा खूप वास येतो मच्छीचा, त्याच्यामुळे मी आत्ता आंघोळ नाही केली आहे. तर चला आपण जाऊया डायरेक्ट मम्मीकडे.
आम्ही पोहोचलोय मार्केटला, पण अजून मम्मी नाही आली आहे. तोपर्यंत म्हणलं आपण चहा पिऊन घ्यावा. चहा पितो आता, तोपर्यंत येईल मम्मी. तर एक एक नंबर पारूस वाटतो.
पारूस असले पारूस वाटणार ना.
पारूस तर आहे, पण एक नंबर वाटतोय. मी तर वाटत नाही पारूस इथं.
आपण चहा पिऊ, आपला चहा आलाय.
हे बघा, हातात मासे. हे डिक्की उघड रे. डिक्की लावून टाकली सरांनी.
मासे जवळजवळ यांनी दोन हजार रुपयाचे मासे घेतले. डोक्यात बांगडी.
हे बघा, इथं सुरमई आहे, राणी मासा आहे. इथं पण सुरमई कट करून घेतली आहे. हे मम्मीने मला खायला आणलंय आणि हे मम्मीकडनं मी मसाले घेतले.
हे जिजूंच्या मम्मीने दिलेलं आहे.
हा, हे माझ्या दाजी आहेत ना, सागर दाजी, त्यांच्या मम्मीने माझ्यासाठी खाऊ आणलाय आणि ते साक्षी घेऊन आली आता.
घरी गेला दाखव, घरी गेला. महिन्याभराचा माल घेतला तिने दोन दिवसात खायला, दोन दिवसात खायला.
किती <laughs> हे कापायचेत ना अजून.
चला आता काम कर नाही.
तर गाईज या सगळे पारुशे सगळे. मी पण पण नाश्ता करतोय. आंघोळ केली मम्मी, आंघोळ केली
मग पाण्यातच असते रात्रभर.
काय
रात्रभर पाण्यात होती, आता मालाला जाताना बाहेर निघाली.
भाई, स्विमिंग पूल मध्येच होते का ग? हा, बाथ टप मध्ये. आम्ही खातोय इडली सांबर चटणी डोसा उडीद वडा मस्त लागतंय ना?
मग्गा फ्रेश, मग्गा फ्रेश.
या गाईज नाश्ता करायला.
तर आम्ही आता घरी आलोय. हा कोणता मासा आहे?
हा राणी मासा आहे, माझा फेवरेट.
गोड मासा.
नाही, राणी मासा तर माशाचंच नाव आहे राणी. आता मी काय करते, मासे सगळे धुतलेत, म्हणजे धुती आहे एक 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 करून.
काय काय मासा आहे तर सांग की.
एक राणी मासा आहे आणि त्याच्यानंतर आहे सुरमई. सुरमई पण आता दोन इथंच ठेवली पिशवीवरती बघा, सुरमई आहे
सुरमई मासा. अजून कोणते मासे आहेत?
सुरमई. आता हे धुवून मस्तपैकी आपल्या ह्या फिशच्या डब्यामध्ये, आमचा माशाचा एक डबा असतो, आत कधी पण मी मासे आणले ना त्यातच ठेवते. ही राणी मासा आहे, हे पण धुती मी आता. अजून तुम्हाला दाखवते कोणता कोणता आहे.
हे बघा, ही आहे चिलापी, फेवरेट. ही पण माझी फेवरेट आहे. माझे सगळे मासे फेवरेट आहेत.
हम्म.
चिलापीचे मी ना अर्धे ना असे पीस करून आणले ते आणि अर्धे असे अख्खे अख्खे आणले ते, कारण अर्ध्याची भाजी करणार आहे.
हा, हे दाखव कुठला कुठला मासा आहे. स्पेस फुल लागलाय.
हम्म हे बघा,
चिलापी दाखवली, शेवटचा मासा राहिला दाखवायचा.
आणि शेवटचा मासा आहे बांगडा. आता हा बांगडा आहे ना मी साफ करून आणला, हा मी घरी साफ करणार आहे. आता हे थोड्या वेळाने मी करणार साफ.
एक, दोन, तीन आणि चार.
चार
चार मासे, चार प्रकारचे चार मासे आणलेत.
चार प्रकारचे चार मासे, पण ते एकाच दिवसात नाही, दोन दिवसात खायला मी है ना.
दोन, हां, दोन दिवसात तिला संपवायचं टार्गेट आहे. जास्त दिवस दिले की खराब होतात. तर बाय बाय गाईज.
सो हे बघा कोण आले गाय, दिसली का ही पोरगी?
कैसी हो, कैसे हो?
बढ़िया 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 है बाबू. हम बैठो अभी बीच में बैठो.
और हम हम तो आगे बैठे.
हिला इथं बसवणार आहे.
इधर बैठो.
नाही, गाडी पे आजा. तर आमच्या घरात सकाळपासून लाईट नाहीये.
आणि आमच्या इथं आलेत पाहुणे.
राणी
आमच्या इथं पाहुणे आलेत ते लांबून.
पाहुणे नाही ती,
मग
पाहुणी आहे तू.
गर्मी हाय गर्मी ये
गरमी होतीये आणि आम्ही खाल्लं आता कलिंगड, पण आता लाईट नाही बघा, फॅन पण बंद आहे, आम्ही असंच बसलोय.
हाँ.
तर तुम्हाला सांगतो कोणी तुम्हाला माहित नसेल, जे जुने सबस्क्रायबर त्यांना माहित असेल, ही पोरगी आहे भंडाऱ्याची, सॉरी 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 औरंगाबादची, भंडारा छत्रपती सं सं- संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरची.
छत्रपती संभाजीनगरची.
हम्म
तर भंडाऱ्याला पायाचं सॉन्ग शूट होता तेव्हा ती आम्हाला हे नमुना भेटला तिथं. आम्ही पहिल्या दिवशी पहिल्याच दिवशी आम्ही अक्षरशः शेजारी शेजारी उभं होतो. आम्ही एका असं थांबलोय बाट बघत, एका बसमध्ये होतो, पण आम्हाला माहित नव्हतं ही कोण आहे आणि तिला माहित नव्हतं आम्ही कोण आहेत.
एका बसमध्ये होतो, पण मी तुला म्हणलंच होतं अरे ही आपल्या टीम मध्ये असेल.
आम्ही एका गाडीमध्ये पण आलो, फोर व्हीलर मध्ये, इथून पुढं हॉटेल स्टुडिओ पर्यंत, तरी आमची ओळख नव्हती.
हो, ओळख नव्हती,
नंतर चार दिवसात जी ओळख झाली ती डायरेक्ट इथं आली आम्हाला भेटायला.
इथं आली.
आसमान से गिरे खजूर में अटके,
असा विषय. नाही, आम खजूर नाही अटकने के लिए.
कलिंगड़ में गिरे.
कलिंगड. तर आता काय नाही, आम्ही गप्पा वगैरे मारत बसलो आणि आता बघू लाईट कधी येते.
आणि ती अशा मुवमेंटला आली आज. आज आम्ही फिश आणलं. तिचा दिवस पण किती भारी.
तिला मी फोन, तिचा फोन आला ना मला, मी तिला पहिलं विचारलं मासे खाणार ना तू? ती म्हणली मासे मटण काही पण, मला काही पण चालेल. म्हणलं ठीक आहे, आज मस्तपैकी मासे बनवू आपण. खाणार ना मासे?
यस.
आज आम्ही मार्केटला गेलो होतो मासे आणायला.
हो.
हम्म
तुझं नशीब लय चांगला आज.
अच्छा, मतलब इसे ला के रखते हो क्या?
नहीं नहीं, इसको खाने की चाह हो रही थी
चाह हो रही थी.
चाह हो रही थी और तू आने से पहले दो खाए
कौन सा
इसकी.
भी.
अरे इसकी मम्मी माछे वाली है प्योर.
माशा लाया? हाँ, वही मेरे को पता था.
मैं सुबह सुबह जाकर लेके आई.
राणी लवकर ये.
हाँ हाँ
तर गाईज सांग आता आपण काय काय केलं आणि काय झालं होतं ते हिच्या तोंडातूनच ऐका तुम्ही.
हाँ. तो आज लाइट नहीं थी तो फिर हमारा व्लॉगिंग नहीं हो पाया क्योंकि चार्जिंग ख़त्म हो गई थी. तो हमने बहुत इंजॉय किया, मेरा सो भी गई, खाना खाया, मछली बनाया, फ्राई किया, अरे बहुत कुछ किया, वो मिस कर दिया.
आप तुम्ही सगळ्यांनी मिस केलं ते, कारण की माझा फोन स्विच ऑफ होता, हिचा फोन स्विच ऑफ होता, मम्मीचा फोन स्विच ऑफ होता, पप्पाचा फो फोन स्विच ऑफ होता, प्रतीकच्या फोनमध्ये चार्जिंग आहे थोडीशी तीन टक्के होती आणि त्याच्यानंतर त्याला लागत होता म्हणून तो काही मोबाईल आम्ही यूजच नाही केला.
रिकॉर्ड करना. हम्म हम्म
आणि लाईट जेवताना डायरेक्ट लाईट आली, पण जेवताना मी माझा मोबाईल खालीच होता, चार्जिंगला लावला नव्हता. तर आता आम्ही पटकन जेवलो मस्तपैकी. आज आम्ही मासे बनवले होते,
और क्या खाना बनाया था, वाह <laughs> सुंदर.
मस्तपैकी जेवलो. आणि आता मी चालली आहे राणीला सोडायला. तिला खूप मी फोर्स केला होता की राहा तू आज, राहा राहा राहा, पण काय करायचं, ही पोरगी राहायला तयार नाही आहेत.
नहीं, मैं तैयार है.
पण हिचे सर ओरडायला लागले ते, पण आता जाऊन द्या सर, तिला नेक्स्ट टाइम पाठवून दे. तुम्ही जर हा ब्लॉग बघाल तर तिला प्लीज नेक्स्ट टाइम पाठवा तिला प्लीज.
हाँ, सर को दिखाऊंगी व्लॉग.
आम्हाला आज जास्त काही एन्जॉय करता नाही आला, कारण की आमच्या इथं लाईट गेली होती, सो खूप प्रॉब्लेम झाला. आता मला तिला आता खूप दुःख दुःख होते मला ती जाताना आता खूप, तरी पण तिला पाठवावं लागेल, कारण की
अलविदा. विदाई करती मेरी चुनरी रुको. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
दुआएं लेती जा. ए मुझे उधर का, मुझे वो हम जो भंडारे में थे ना, उधर का याद आया.
हाँ हाँ, कुछ भी करते थे हम.
हम ऐसे ही पागल जैसे करते थे उधर. आम्ही खूप तिथे शूटवरती खूप एन्जॉय करायचो.
<laughs> चल बाय बाय.
बाय बाय किस दिली तिने. बाय गाईज, तिला सोडून आले मी आणि आल्यावर बोलू आपण.
The next day.
जसं म्हणायचं ना,
तर आता आम्ही झालोय रेडी आणि आता मी जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे, रुबीनाकडे.
मैत्रिणी
<laughs> प्रतीक पण होतोय रेडी. मी आता घातला हा वाला ड्रेस,
आणि मी घालतोय हा आवडता शर्ट,
कारण मी साडी नाही घातली, कारण की खूप लांब आहे तिचा घर इथून आणि उन्हाचं जायचं म्हणल्यावरती.
कारण की खूप लांब आहे, हो मला सांगायचं नाही.
माझी मिमिक्री करायची बंद कर प्लीज, नाही तर मी दाखवेल मग कपडे बदलताना त्याला. तर चला आता आम्ही होतो रेडी.
आता मी रेडी झाली आहे.
मी झाली आहे, मी आता मेकअप वगैरे नाही करणार आहे बघा, नो मेकअप
नो, हे बघा, नो मेकअप
असंच जाणार आहे मी, फक्त लायनर, लिपस्टिक बस.
असं चांगलं आहे. फक्त लिपस्टिक बस.
लय सुस्ती आहे का आज माझी ऍक्टिंग करायला
तुझी ऍक्टिंग कोणी केली?
तुम्ही?
कोणाची ऍक्टिंग नाही करत मी.
थांबा जरा याला ठोकून येते मी. मी कधीची रेडी झाली आवरून,
सगळे मला फोन कर बरं.
ह्यांचं अजून आवरूनच होत नाहीये. मी काय करू, किती वेळ टाइमपास करत बसले आणि आत्ता आवरायला लागलेत. असं असतं का कुठे? मी एकदम सिम्पल रेडी झाले.
घड्याळ कुठे?
तर हे बघा गाईज, काय
घड्याळ
घड्याळ कुठे आहे? इथं काय कोपच्यात
दाखव सगळीकडे कुठं पैसे ठेवतो, काय ठेवतो ते.
काहीच नाही, तर काय दाखवणार आहे?
हो, इथं काय कॉपी, इथं काय कॉपी.
एवढं साधं समोर घड्याळ ठेवलेलं दिसत नाही, म्हणजे काय बोलायचं माणसाने?
मला तू समोर असेल पण दिसत नाही.
हा थांबा गाईज, परत एकदा ह्याला ठोकते, थांबा.
केस विस्कर <laughs> शपथ. मला मारलं.
ऊन पण नाही बाबा.
ऊन पण नाही आज, एकदम ढगाळ वातावरण झालंय. तर चला आता आम्ही आवरून निघतो. आता सरांचं झालं असं मटकून इकडं तिकडं, तर निघूयात. हे बघा काय चालू आहे देवा. चला आता आम्ही चाललोय. अजून रस्त्यात आहे, आम्हाला जायला खूप जास्त वेळ लागणार आहे.
नाही नाही, खूप जास्त वेळ नाही, चाळीस मिनिटं, चाळीस मिनिटं.
किती वेळ? चाळीस मिनिट लागणार आहे अजून जायला आम्हाला. सरांनी पूर्ण तोंड वगैरे पॅक केले. मी म्हणलं जाऊन दे, मी तसं पण मेकअप नव्हता केला. काय तिथे गेलं पाण्याने चेहरा एकदा वॉश करेल परत, कारण पूर्ण हायवे आहे ना, तर डस्ट माझ्या चेहऱ्यावरती बसणार आहे, जाऊन द्या.
हो, डस्ट तुला पकडत पकडत येणार.
पण गरम होते म्हणून मी स्टोल नाही बांधला खरं तर. चला आता आम्ही पोहोचलोय अर्ध्या रस्त्यात आणि आम्हाला पिऊशी वाटलं चहा, तर आम्ही थांबलोय चहा प्यायला. आणि सरांना खायचंय चहासोबत पार्ले बिस्किट. नाकावरती नाकावरती एक पिंपल आला होता, तर तो फोडून तिथं डाग करून ठेवला या पोराने. खरंच या पोराचं काय करायचं काय कळत नाही. पितो चहा आणि आता जातो आम्ही. तो आम्ही आलोय रुबिनाच्या घरी आणि ती इतकी लाजती, बापरे इतकी लाजती, मी तुम्हाला काय सांगू, आता तुम्ही बघितलं असेल. आणि तिचे मम्मी पप्पा चालले होते त्यांच्या रिलेटिव्हकडे ईदसाठी आणि तिने त्यांना पण कॉल करून बोलवलं. इकडे हे बघा किती मस्त दिसती आणि बोलते मी हेअरस्टाईल नाही केली, असं थोडी असतं.
Hello. कॉन्फिडेंस कम है गाइस मेरे में.
<laughs> तर तिचे पप्पा, ईद मुबारक अंकल.
काय नाही, बरं आहे. Thank you.
<laughs> हे रुबिनाचे डॅडी आहेत आणि हे त्यांच्या रिलेटिव्हकडे चालले होते पण आमच्यासाठी परत आले. या मॅडमने फोन करून बोलवलं. का बोलवलं?
I love you.
<laughs>
ये पाणी.
Thank you. आता आम्ही शिरकुर्मा खाल्ला, आता चाललोय फोटोशूट करायला.
शिरकुर्मा खाल्ला का पिला?
शिरकुर्मा पिलाय, खाल्लाय खाल्लाय पिलाय दोन्ही पण.
खाल्ला का पिला?
<laughs> आणि हे आहे रुबिनाची मम्मा. हे बघा किती सुंदर दिसतात. आणि ह्यांचे तिन्ही पण पोरं सेम ह्यांच्यावर गेले, ते एकदम मस्त दिसतात तिघं पण. मी तुम्हाला दाखवते, थांबा.
शमीना.
इकडे ये ना. <laughs> सगळे सगळं घर लाजाळू आहे बापरे, सगळे लाजतात ते, फक्त मम्मा मम्मी नाही लाजली फक्त.
नाही लागले.
इकडे का का
नाही सांगते ना मी तुला.
हे बघा ह्यांच्यामुळे हे एवढे सुंदर झाले ते, तुमच्यावर गेले ते सगळे. इकडे
मैं मेकअप नहीं करती गाइस, नेचुरल ब्यूटी हूँ मैं.
प्लीजच प्लीजच.
ते आल्यालाच कळलं सगळ्यांना.
तर चला आपण जाऊया आता फोटो काढायला.
क्या मतलब मैं अच्छी नहीं दिखती क्या जीजू?
हम्म? तू आले आल्याच मीच सगळं काळ दिसतो तिथं कसं दाखवते तिने.
हम्म तिने काय?
ब्लॉग मध्ये मी कधी येतच नाही.
मेकअप नव्हते केला म्हणून मगाशी ब्लॉग मध्ये नव्हते.
फोन लाव.
हो, आता थोडासा टचअप करून आली आहे.
आणि आता आणि आता म्हणते मी मेकअप नाही करत.
जाएगा किधर जाएगा?
किधर नाही जाएगा, कितना शर्माती है.
वो किधर है?
तर ही मेकअप नाही करत, फक्त आता थोडा टचअप करून आली आहे, बरोबर ना?
ये
मेकअप नाही करत तो मेकअप नाही आहे. मेकअप आणि त्याच्यामध्ये फरक आहे.
हो, नाही करत ना मेकअप?
हम्म नाही करत मी.
तुम्ही सांगा कमेंट करून.
चलो किधर जाने का अभी?
मम्मी इनको बता, मैं करती क्या मेकअप? नहीं करती मी दुसऱ्यांचा मेकअप करते, मी नाही करत.
नाही करती ना? ही दुसऱ्यांचा करती फक्त,
चलो तिकडे जाऊन बनवूयात.
स्वतः नाही करत, कळलं?
कळलं का?
जीजू काही पण नका बोलू.
मला टॉन्ट नका देऊ जिजू.
अरे मेकअप म्हणजे दुसऱ्यांचा मेकअप करते असं मला म्हणायचं होतं.
हा ना.
मी पण नाही केलाय मेकअप. हे बघ, तुला दिसत असेल ना, मी मेकअपच नाही केला, मी फक्त लिपस्टिक लावली आहे.
अरे कॅमेरा समोर ना जास्त असा कॉन्फिडन्स लूज होतो माझा.
मेकअप नसला की
मला नाही मेकअप नसला की नाही मी व्लॉग बनवतच नाही कधी, म्हणून एकदम असा समोर आला की मी जरा ब्लँक झाले.
मग तू व्लॉग तू व्लॉग बनवत नाही, पण तू असं माझ्या व्लॉग मध्ये येऊन कॉन्फिडन्सने बोलली पाहिजे, लाजली नाही पाहिजे.
हो ना, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम आपण सोबत बनवूयात व्लॉग.
मी तिला सांगितलं तू घरी ये म्हणून, बघू आता कधी येते, बघू.
चालेल, नेक्स्ट टाइम डन. कधी डेट दे मला.
मी असं काही डेट नाही देऊ शकत, मी तीन तीस दिवस महिन्यातले घरी असते, म्हणजे वर्षभर मी घरीच असते.
हम्म चालेल, बघूयात.
तर तू कधी पण येऊ शकते, बरोबर ना?
चालेल चालेल.
आता आम्ही चाललोय एक चांगल्या लोकेशनला, मस्त छान छान फोटोज काढतो आणि ते
और आपको लोकेशन भी दिखाते हैं, अगर होगा दिखाने लायक तो.
हम्म हे हे दिखाने लायक है, मुझे दिख रहा है सामने, मस्त आहे.
<laughs> Let's go. नाही तर म्हणून.
शूट चाललाय इथे. आम्ही आहेत तिघी जण, तिघ तिघ जण आणि प्रतीक आहेत चार जण.
हो चालेल. मी हा का, चालतंय, मी कॉल करते तुला मग मी.
मस्त छान छान फोटो काढले प्रतीकचे आणि माझे पण, हिचे आणि माझे पण.
हो चालेल. मत करना बे. <laughs> बस हुआ.
लाजती ती, दुसरं काय नाही.
हम्म
ए फुल केसात चाललंय का डोळ्यात
Snap.
ती चुकून व्हायरल बिरल होईल
चाललंय? चुकून व्हायरल व्हायरल होईल खरंच.
I don't want to be viral.
म्हणून म्हणलं ना चुकून होईल.
E wow, किती छान दिसतंय फुल.
हे बघ कसा पानसट फोटो काढला.
तू पानसट पोहोच दिली बघ आता.
वाव, कसला भारी फोटो आलाय,
मग
ते स्नॅप वाले ना, ते स्नॅप मध्ये फोटो काढते.
<laughs> फिल्टर लगा के डेढ़ किलो फिल्टर लगाने के बाद
मस्त फोटो आलाय, मस्त.
मेकअप डेढ़ किलो मेकअप करने का, फिर मी फिल्टर नहीं करने का वापिस.
फिर फोटो निकालने का, मेकअप करने की जरूरत नहीं.
गप्प बस प्लीजच, टचअप करून आली ती.
मेकअप करके कुछ फायदा नहीं. ते आमच्याकडे मेकअप पण आहे त्याला.
सकाळपासून मी मेकअप पण नाही केलं रे.
ही या फोटो मध्ये आहे ना, हे बघा, हीच दिसतेय फक्त.
उगाच.
आणि मी एक कोपऱ्याला एकदम नाही का छोटीशी कुठे जागा दिसतेय का थोडीशी नाही का ऍडजस्ट होऊन photo मध्ये आली.
Self love is more important. <laughs> निकाल ले तू.
नाही तर आता तिला करपणार.
मी बघ कसं काढलाय, दोघं जण मस्तपैकी सेम जागा घेऊन फोटो मध्ये थांबलोय.
किती छान. निकाल ले और निकाल ले अच्छे.
फुल गळून गेलं, थांब.
बस करो, बस करो व्लॉग. नेक्स्ट व्लॉग
हे डोकं हे रुबी नाही.
मैं नहीं हूँ.
तिला असते ना मग तिचाच ब्लॉग घे, तेव्हा तिला कळेल मग.
मग ठेवला ठेवला, आता फुल फोकस आहे फाय एक्स ला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हा अजून
बस बस ना दीदी, सांग ना आता बस.
ओ दाजी ऐका ना जरा सालीचं कधीतरी. ती तिकडं तिकडे गेली ती एकदम कोपऱ्यात.
अरे बा, तर गाईज आज
<laughs> तिला वाटलं की तू तसं नाही घेणार आहे ब्लॉग.
तू अशी पण दिसत असेल.
एक तुम्हालाच काढावं लागेल.
काढतो काढतो, द्या तुमच्यात काढू ना.
हा, ते फोकसमुळे हे होईल का?
हा छान येतो छान येतो हिडवा
या साईडने काढा.
आले, छान आलेत.
Thank you.
छान वाटतं असं को- कोणी असं भेटलं ना.
परवाच तुमचा व्हिडिओ बघते नेहमी, सगळेच व्हिडिओ बघते तुमचे, सासूवरण वगैरे जे असतात ना सगळे.
हा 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 हो,
आता परवा पण तुम्ही एक टाकलं होतं, कॉमेडी असतात, भयान असतात पण हा छानच.
thank you. आवडलं तेच लय मोठी गोष्ट आहे तुम्हाला, म्हणजे आवडलं पाहिजे ना आपण जे कंटेंट बघतो बनवतो.
हा, नाही, मस्त. आणि अं, म्हणजे बघणं इंटरेस्टिंगली बघणं सुद्धा गरजेचं असतं, नाहीतर एखादं असतं
हो
ऑडियन्स कंटाळला नाही पाहिजे.
आपण लगेच वरती कंटाळा नाही येत.
हा,
तिचे आहे ना तसं नाही वाटत.
हा
तुमच्या दोघांचे पण छान असतात अगदी. लग्न वगैरे पण पाहिलं मी, अगदी झूम करून करून पाहिलं.
thank you thank you.
thank you thank you,
makeup वगैरे छान केला होता तुझा, छान दिसते साडीवर, अजून सुंदर दिसते.
चला Bye,
bye.
Thank you sir, thank you, bye.
चलो.
आलो होतो आता खेड शिवापूरला दर्ग्यामध्ये आणि इथं आम्हाला भेटले आमचे सबस्क्रायबर. सो आता आमचं दर्शन वगैरे झालं. आपण उलट का चाललोय? हे बघा.
गाईज तिथे सबस्क्रायबर भेटले म्हणून अचानक कॅमेरा चालू केला. इथे आपण आलो होतो वरवेला, कुठे आलो ते लोकेशन वरवे झालं, ते आता खेड शिवपूर लागलं तर म्हणलं जाऊन येऊ.
हा
तर त्याला आलो आम्ही, तिथे सबस्क्रायबर भेटले आम्हाला. म्हणलं सबस्क्रायबर भेटले तर ब्लॉगमध्ये घेणं गरजेचं आहे आपल्या सबस्क्रायबर सगळ्यांना, असं चांगलं नाही वाटत.
हा, खूप वेळ खूप वेळ असं होतं ना की आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटतात पण ते पॉसिबल नाही होत लगेच कॅमेरा चालू करायचं किंवा मोबाईल काढेसपर्यंत आमचं अर्ध बोलणं झालेलं असतं त्यांच्यासोबत.
खूप जण भेटतात. हां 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 त्यावेळेस पण तसं झालं, मोबाईल काढेपर्यंत अर्ध बोलणं झालं होतं, पण म्हणलं सबस्क्रायबर्सला घेणं गरजेचं आहे ब्लॉगमध्ये.
मग आणि हा
ते आपल्याला एवढं बघतात आणि आपण त्यांना भेटल्यावर त्यांना आपल्या सोबत नाही दाखवलं तर चांगलं नाही वाटत.
मग काय इग्नोर नाही करतायत. हा
तर चला आता मी निघतो इथून. आज गर्दी म्हटलं गर्दी असेल रमजान ईदमुळं.
चला, पण आज गर्दी नव्हती.
चला आता आम्ही निघतो. तर गाईज, आम्ही आलोय घरी आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा गाईज. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. आणि आम्ही जास्त काय तिथं गेलतो रुबिनाच्या घरी, तर तिथं काही शूट नाही केलं, म्हणजे खायचे पैसे नाही शूट केलं, लाज वाटत होती म्हणून.
काय होतं?
<laughs> प्यायचं शिरकुर्मा. तर चला हा व्लॉग इथं सेंड करूयात, भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. आणि नवीन व्लॉग आम्ही मावशांसोबत शूट करणार आहे, पण तो काय करणार आहे तो तुम्हाला तेव्हाच सांगेल आम्ही. चला बाय बाय.